नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हिरव्या वाटाण्यातील चमचमीत असा आज आपण इथं मसाला भात किंवा masala rice तयार करणार आहोत. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर हा मसाला भात आहे तो अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतो आणि खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. हा भात आहे तो तुम्ही पापडासोबत किंवा दह्यासोबत खाल्ला तरीही हा तेवढाच छान लागतो. चला तर मग बघूयात पटकन हा मसाला भात कसा तयार करायचा तो. इथे चार ते पाच लोकांसाठी आज आपण मसाला भात तयार करणार आहोत. त्यासाठी दीड वाटी एवढे मी इथं कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत. कोलमच्या ऐवजी तुमच्याकडे असणारे कोणतेही तांदूळ तुम्ही इथं घेतले तरी चालतील. यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ आहेत ते छान असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. इथं दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ असे इथं धुवून घेणार आहे. इथे तीन पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे तांदूळ आहेत ते दहा मिनिटासाठी बाजूला असेच ठेवून घ्यायचे आहेत. मसाले भातामध्ये टाकण्यासाठी इथं काही भाज्या आहेत त्या मी कापून घेतलेल्या आहेत. त्या काय आहेत ते आपण बघूयात. इथं एक वाटी एवढे मी वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे आहेत ते फ्रोझनचे आहेत, ते मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. एक छोटा बटाटा आहे त्याचे चौकटी काप करून कापून घेतलेले आहे. इथे दोन कांदे आहेत ते मी कापून घेतलेले आहेत. इथं कांदे आहेत ते मी उभे काप करून घेतलेले आहेत. अर्ध गाजर घेतलेले आहे आणि त्याचे हे चौकटी काप करून घेतलेले आहेत. इथं घेतलेलं आहे ओलं खोबरं, इथं हिरवी मिरची, लसूण आणि त्याच्या खाली एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा आहे. यानंतर इथे घेतलेले आहेत फ्लावरचे थोडे तुकडे. यानंतर इथं कोथिंबीर, टोमॅटो या सगळ्या भाज्यांचा वापर करून आज आपण चमचमीत असा मसाले भात इथे तयार करणार आहोत. यानंतर मसाले भातासाठीचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून त्याची छान अशी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली हिरवीगार पेस्ट तयार झालेली आहे. याच हिरव्या वाटाण्यातील आज आपण इथं भात तयार करणार आहोत. इकडं कुकरमध्ये मी चार चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्येच मी टाकून घेतलेले आहे अर्धा चमचा एवढा जिरा, अर्धा चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. दहा ते अकरा पानं इथं मी कढीपाल्याची टाकलेली आहेत आणि आपण तयार करून घेतलेलं हिरवी मिरचीचं इथं वाटण आहे ते टाकलेलं आहे आणि हे वाटण आहे ते आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथं वाटण परतल्यानंतर यामध्ये मी आपण कापून घेतलेले कांदे टाकून घेतलेले आहेत. इथं कांदा आहे तोही आपल्याला छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत छान असा मी इथं कांदा आहे तो परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बटाटा आणि यातच मी टाकून घेणार आहे गाजर. म्हणजे गाजर आणि बटाटा आहे तो शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळं आपण हे कांद्यासोबतच इथं परतून घेणार आहोत. दोन मिनिटापर्यंत मी इथं गाजर आणि बटाटा आहे तो छान असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही त्याचा कलरही बघू शकता. यानंतर यामध्ये मी फ्लावर टाकून छान असा इथं परतून घेतलेला आहे. फ्लावर आहे तोही आपल्याला छान असा इथं परतून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की हे सगळे मसाले आहेत ते आपल्या भाज्यांना लागतात आणि भाताची चव आहे ते अगदी अप्रतिम होते. इथं भात करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढ्या भाज्या व्यवस्थित भाजाल तेवढा तुमचा मसाला भात आहे तो अगदी छान होतो. यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे ओलं खोबरं. इथं ओल्या खोबऱ्याचे काप होते ते आपण करून घेतले होते. इथं ओलं खोबरं आहे ते काही जण भातावर किसून टाकतात, पण मी इथं त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. या पद्धतीनेही एकदा ओल्या खोबऱ्याचा वापर तुम्ही करून बघा. इथं ओलं खोबरं टाकल्यानंतरही मी इथं भाज्या आहेत त्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे त्यामध्ये या भाज्या सगळ्या मी परतून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे.
आता आपण इथं शेवटी टाकून घेणार आहोत टोमॅटो, कारण टोमॅटो शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे इथं टोमॅटो हे तुम्ही अगदी शेवटी टाकलेला आहे. इथे टोमॅटो आहे तोही आपल्याला एक मिनिटभरापर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत काही बेसिक मसाले. इथं मी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे, एक चमचा एवढी धन्याची पूड टाकलेली आहे, एक चमचा एवढी भाजलेली जिऱ्याची पूड टाकलेली आहे. मसाले टाकल्यानंतर परत एकदा भाज्या आहेत त्या मिनिटभरापर्यंत छान अशा मी परतून घेतलेल्या आहेत, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर आहे तो छान असा भाज्यामध्ये उतरला जातो. इथे आपल्या मसाले भाताचा सगळा मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलेले आहे तांदूळ. इथं आपण तांदूळ आहेत ते छान असे धुवून ठेवले होते आणि तुम्ही ते बघू शकताय अगदी मोकळे सुटसुटीत तांदूळ झालेले आहेत. पण इथं तांदूळ आहेत ते आपल्याला फक्त दहा मिनिटापर्यंतच भिजवायचे आहेत. जर तुम्ही इथे जास्त तांदूळ भिजवले तर तांदळाचे तुकडे होतात, त्यामुळं अगदी दहा मिनिटापर्यंत इथं मी तांदूळ आहेत ते भिजवून घेतलेले आहेत आणि छान असे आपले मसाल्यामध्ये टाकून ते मिक्स करून घेतलेले आहेत. आता इथं मी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे, त्यामुळे इथं वाटाणा आहे तो मी शेवटी टाकलेला आहे. इथं जर तुम्ही कच्चा वाटाणा वापरत असाल तर आपण ज्या वेळेला भाज्या परतून घेतो त्यावेळेलाच इथं वाटाणा आहे तोही छान असा भाज्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण शेवटी एक चमचा एवढा इथं गरम मसाला टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकून छान असं आपल्याला परत एकदा इथं हे तांदूळ आहेत ते भाज्यासोबत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं सुरुवातीला मी तमालपत्र, दालचिनी, लवंग असं काहीही वापरलेलं नाही, त्यामुळं इथं मी एक चमचा एवढा गरम मसाला टाकलेला आहे. इथं जर तुम्ही सुरुवातीला हे गरम मसाले टाकले असतील तर तुम्ही इथं हा मसाला आहे तो स्किप केला तरी चालेल. आता यानंतर आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे गरम पाणी. इथं मी दीड वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी अडीच वाटी एवढं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे जर दीड वाटीला तुम्ही तीन वाट्या पाणी टाकलं तर तांदूळ आपण भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे हे पाणी आहे ते जास्त होतं आणि भात आहे तो थोडासा चिकट होतो, त्यामुळे इथं मी फक्त अडीच वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये अगदी भात सुटसुटीत व्हावा म्हणून एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकून छान असं मिक्स करून आपल्याला कुकरच्या इथं तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपण बघूयात भात आहे तो छान असा इथं शिजलेला आहे. इथं मसाला भात आहे, तुम्ही त्याचं टेक्स्चरही बघू शकता आणि त्याचा रंगही बघू शकता. खूप सुटसुटीत आणि तेवढाच टेस्टी असा मसाला भात तयार झालेला आहे. मसाला भात जेव्हा आपण करत होतो त्यावेळेला अख्खा घरभर सुगंध दरवळत होता. हा मसाला भात आहे तो घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही एकदा जर या पद्धतीने मसाला भात तयार केला तर परत परत तुम्ही याच पद्धतीने हा मसाला भात नक्की कराल, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. इथे हा मसाला भात आहे तो घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.